विश्वचरण
विश्वचरण
वडेरायबाग कुस्ती मैदानातील नंबर एक ठिकाणी स्वतः
सुरेश रामचंद्र जगताप दादा
दादा या ठिकाणी आलेले आहेत आणि दादांच्या हस्ते कुस्ती लागते.
यांना सुहास गुरव, सुनील मंडले, अतुल जगताप यांच्याकडून पाचशे रुपये आलेले आहेत. मुंबई पोलीस सर्व. विश्वचरण सोनारकर ब्याऐंशी ब्याण्णव किलो वजन गटाला गादी विभागात पहिला आलाय महाराष्ट्र केसरीला आणि श्रेयस घाट माती विभागातून महाराष्ट्र केसरीला पहिला आलाय. टाळ्या वाजवा. शाबास.
खट्ट आणि काटा कुस्ती मैदान हे वडीरायबाग मध्ये जबरदस्त आणि
काय कुस्ती बघायची मध्ये.